घरचा वैद्य आणि घरचा तंत्र ह्या चॅनलमध्ये मित्रांनो सगळ्याचं स्वागत आहे. बघा, आज तुम्हाला एक उन्हाळा दिवस संपत आलेला आहे, मुतखड्याचा प्रॉब्लेम भरपूर लोकांना व्हायला लागलेला आहे. त्याच्या पायी एक उपाय तुम्हाला सांगतोय, साधा आणि सोपा. बघा, हे काचाची बॉटल आहे 1 लिटरची, याच्यात आपण पाणी भरलेलं आहे आणि ही खाली लोहचुंबक आहे. तर ह्याला काय करायचं, संध्याकाळी एक काचाची बॉटल अशी भरून तुम्हाला ह्या लोहचुंबकावर अशी नुसती सरळ ठेवून द्यायची. सकाळी उठलं की ही पाणी जेवणाच्या अगोदर 1 लिटर अर्धा लिटर जेवढं पिऊ वाटेल तेवढं पाणी प्यायचं आणि जेवण करायचं वरून जेवणाच्या आधी अर्ध्या तासानं. तुमचं जेवण बी चांगल्या प्रकारे पचल आणि मुतखडा प्रत्येक दिवशी तुम्हाला स्वच्छ पाणी, निर्मळ नळाचं पाणी भरायचं आहे. असं तुमचा एका महिन्यामध्ये मुतखडा तुमचा इरगळून इरगळून फुटून बी जाईल. आणि असं जर का तुम्ही सलग 3 महिने जर सकाळ संध्याकाळ पाणी प्याला या बाटलीतलं तर तुम्हाला परत कवाच मुतखडा होणार नाही. ही असा एक रामबाण उपाय आहे. तर ही पण मी आपण स्वतः ही औषध, ही उपाय, ही तोडगा केलेला आहे. त्याच पायी साधा आणि सोपा, 5 पैसे तुमचे नाही खर्च लागणारा मुतखड्यासाठी एक असा उपाय आहे. सर्वांनी करून बघायला काय हरकत नाही. ह्याच्यातून तुम्हाला सांगायचं म्हणजे ही पुस्तकात पण दिलेलं आहे, तुम्हाला पुस्तकात पण चित्र काय दिले ते दाखवितोय. हो का, हे असं दिलेलं आहे. तर हे पुस्तकात पण दिलेलं आहे असं की पाणी भरून ठेवा. तर मित्रांनो काय करा, ह्याच्यातले ही एवढं पाणी भरायचं, वरून थोडी बॉटल शिल्लक ठेवायची, 4 इंच मोठी बॉटल असली 1 लिटरची 4 इंच. अगर तुम्हाला जर अर्धा लिटर जर पिणं होत असलं तर अर्धा लिटर भरा, फुल भरायची काही गरज नाही. बघा मित्रांनो, एका महिन्यात तुमचा मुतखड्याचं दुखणं निघून जाईल आणि 3 महिने जर तुम्ही सलग असा केलं प्रत्येक वर्षी तर तुम्हाला मुतखडा ही कवाच होणार नाही. तुम्हाला असं तर पाणी पिवंच लागतं, जेवताना व्हा, जेवणाच्या आधी व्हा, अगर कसं का होईना पाणी पितं माणूस तर एक हिची चव एक अशी लागते, लोखंड पेल्यासारखी एक चव लागते. या चव बघा तुम्ही एकदा घेऊन पिऊन, सुरुवातीला 2-3 दिवस एकदम चांगल्या प्रकारे लोखंड आपल्या नरड्यात खाली उतरायल्यासारखं अशी चव लागते. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ ही शेअर करा, लाईक करा. परत आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटू आणि वैद्याच्या सल्ल्यानं औषध घ्या. राम राम.